नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण nagarparishad bharti दोन हजार पंचवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. कारण मित्रांनो, नगर परिषदेमार्फत आपलं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. म्हणजे कोणती भरती केव्हा येणार आहे आणि कोणामार्फत तुमची नियुक्ती या ठिकाणी होणार आहे, तर ते संपूर्ण माहिती या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, नगर परिषदेमार्फत गट अ पासून तर गट ड या सर्वच प्रकारच्या पदांची भरती येणार आहे. तर बघा, यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पदाची श्रेणी दिलेली आहे, पदे दिलेली आहे, रिक्त जागा दिली आहे आणि भरती प्रक्रिया कोणामार्फत होणार हे दिलेलं आहे. बघा, राज्य संवर्ग भरती यामध्ये कर निर्धारण व प्रशासकीय सेवा सातशे तेवीस जागा असणार आहे. लेखा व लेखापरीक्षण एकशे शहाण्णव जागा असणार आहे. नंतर अभियांत्रिकी सेवा यामध्ये स्थापत्य, विद्युत, संगणक आणि पाणी पुरवठा यामध्ये सहाशे प्लस जागा असणार आणि नंतर स्वच्छता निरीक्षक तीनशे दोन जागा असणार आहे. आणि ही जी भरती होणार आहे तुमची एम पी एस सी मार्फत होणार आहे. लक्षात ठेवा, एम पी एस सी मार्फत तुमची हे पदे भरल्या जाणार आहे. आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे नगर परिषद गट क आणि गट ड भरती. त्यामध्ये बघा, वरिष्ठ लिपिक असणार आहे, लिपिक, वायरमॅन, उद्यान सहाय्यक, वाहन चालक, शिपाई आणि अशी काही इतर पदे या ठिकाणी असणार आहे. यामध्ये गट क आणि गट ड दोन्ही पदांचा समावेश असणार आहे. तर मित्रांनो, टोटल जागा जी असणार आहे या ठिकाणी जागा दिलेल्या नाही आहे, पण याचे टोटल जवळपास एकोणीसशे प्लस जागा असणार आहे गट क आणि गट ड मिळून. कारण गट डचे नऊशे सत्त्याण्णव प्लस जागा आहे आणि गट कच्या पण यासारख्या जागा असणार आहे. तर नऊ दोन हजार प्लस जागेची या ठिकाणी भरती येणार आहे गट क आणि गट डची. आणि या ठिकाणी तारीख पण जाहीर करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवायचं, तारीख जाहीर केलेली आहे पंधरा जुलैला. ही तारीख लक्षात ठेवायची, पंधरा जुलैला या ठिकाणी ही भरती येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, पंधरा जुलैला ही भरती येणार आहे आणि तुम्हाला अर्ज भरण्यासाठी कमीत कमी वीस ते पंचवीस दिवस दिल्या जाणार आहे. तीनची भरती असणार आहे अग्निशमन सेवा, टोटल चारशे नऊ जागा आहे आणि एम पी सी मार्फत तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर हे नगर परिषदेमार्फत आपलं संपूर्ण आराखडा तयार केलेला आहे. कोणत्या पदाची भरती येणार आहे, कोण एक्झाम घेणार आहे आणि भरती केव्हा येणार आहे. तर फक्त या ठिकाणी नगर परिषद गट क आणि गट ड ची भरतीची तारीख या ठिकाणी जाहीर केलेली आहे आणि हे जे पदे दिलेली आहे हे यानंतर येण्याची शक्यता आहे. म्हणजे राज्य संवर्ग भरती हे यानंतर येऊ शकते. हे ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत पण जाऊ शकते किंवा जानेवारीमध्ये पण ही भरती येऊ शकते. ठीक आहे, येणाऱ्या सहा महिन्यामध्ये जवळपास चार हजार प्लस जागा या नगर परिषदेमार्फत भरल्या जाणार आहे. त्यामध्ये नगर परिषद गट क आणि गट ड भरती जे आहे हे पंधरा जुलैला येणार आहे, म्हणजे पंधरा जुलै जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि अर्ज भरायला सुरुवात पण पंधरा जुलैपासून होणार आहे. तर यामध्ये दहावी पास, बारावी पास, ज्याचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. ठीक आहे मित्रांनो, तर भरती आल्याबरोबर त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.